नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार और स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल Grisha Careers मध्ये. हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो पहिला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जेवढे काही विद्यार्थी आहेत जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी आम्ही हे यूट्यूब चॅनल तयार करत आहोत. या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वतः पूर्ण गणिताचे अंकगणिताचे पाठ घेतल्या जाईल, तुम्हाला एकदम बेसिक पासून शिकवल्या जाईल. चला आपण बघूया बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. सर्वात महत्त्वाचं, आता अंकगणित म्हटल्यानंतर सर्वात महत्त्वाचा असतो तुमचा पाया. गणित हा सर्वात सोपा विषय आहे, ठीक आहे, पण चुकते तुमचं कुठे की तुमचा पाया मजबूत नाही आहे आणि पाया मजबूत नसल्यामुळे तुम्हाला गणित हा विषय काय वाटतो, अवघड वाटतो, ठीक आहे. तर चला आपण त्यासाठी तुमची गणिताची भीती दूर करण्यासाठी आम्ही येत आहोत तुमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Grisha Careers मध्ये, ठीक आहे. तर Grisha Careers मध्ये आपण शिकणार आहोत सुरुवातीला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. हा पहिला लेक्चर व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला मी बेसिक शिकवतो आणि बेसिक शिकल्यानंतर जे काही तुमचे चॅप्टर्स आहे चॅप्टर वाईज मी तुम्हाला प्लेलिस्टच्या माध्यमातून एक एक व्हिडिओ प्रोव्हाइड करत राहील, पुरवत राहील, ठीक आहे. तर बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आता तुम्ही म्हणाल की सर बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार तर हा तर छोटा क्षुल्लक विषय आहे, हे तो आम्हाला येतोच. पण विद्यार्थी मित्रांनो आजही शंभर टक्क्यापैकी सत्तर ते ऐंशी विद्यार्थी असे आहे की त्यांना साधा बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार येत नाही, ठीक आहे. तर त्यासाठीच आपण काय करत आहोत की सुरुवातीपासून म्हणजे एकदम बेसिक पासून आपण गणिताची सुरुवात करत आहोत, ठीक आहे. आता बेरीज म्हटल्यानंतर काय, सुरुवातीला आपण बेरीज बघूया. बेरीज म्हणजे काय की सपोज तुम्हाला माहित आहे, बेरीजचा जर विषय करतो म्हटलं तुम्हाला सर्वांना माहित आहे की सपोज पाच अधिक दोन सात होतात, ठीक आहे, किंवा दोन अधिक चार सहा होतात, हे सर्वांना माहित आहे, त्याच्यामुळे बेरीजचा काही विषय नाही. पण वजाबाकी जर असेल, सपोज वजाबाकीमध्ये वजाबाकीमध्ये सपोज पाच वजा जर दोन असेल, तुम्हाला माहित आहे की पाच वजा दोन तीन होतात. परंतु समजा मी जर लिहिलं की वजा दोन अधिक पाच किती होईल, ठीक आहे, तर इथे सर्वात जास्त विद्यार्थी गडबड करतात, सर्वात जास्त इथे विद्यार्थी चुकवतात, ठीक आहे. तर तुम्हाला बहुतांश विद्यार्थीला माहित आहे की वजा दोन अधिक पाच हे तीन होतात, पण अजूनही मॅक्झिमम बहुतांश विद्यार्थ्यांना माहित नाही की वजा दोन अधिक पाच हे तीन कसं आलं, ठीक आहे. तर त्यासाठी आपण इथे एकदम मुळापासून अंकगणित शिकणार आहोत, ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे नंबर्स आहे, या ज्या संख्या आहे दोन, पाच, चार, यांच्या समोर जे काही चिन्ह असते, समजा इथे दोन आहे, दोनच्या समोर अधिकचं चिन्ह आहे, तर दोन हा झाला पॉझिटिव्ह, ठीक आहे, त्याला म्हणतात ऋण.
याला हा झाला धन. सपोज कुठल्याही संख्येच्या समोर जे काही चिन्ह असेल त्याला म्हणतात, याला म्हणतात धन, यालाच म्हणतात प्लस, इंग्लिशमध्ये म्हणतात याला प्लस. ठीक आहे. आणि एखादी संख्या असेल, एखाद्या संख्येच्या समोर जे काही साईन असेल म्हणजे फॉर एक्झाम्पल मायनस साईन, याला म्हणतात ऋण, मराठीमध्ये याला ऋण म्हणतात आणि इंग्लिशमध्ये म्हणतात मायनस, याला प्लस मायनस. समजा एखादी संख्या आहे पाच, आता पाचच्या समोर कुठलाही साईन नाही, कुठलंही चिन्ह नाही, तर त्याच्या समोर अधिकचं चिन्ह असते, म्हणजे याला म्हणतात धन पाच. आणि सपोज हेच जर पाच मी अशा प्रकारे लिहिलं तर याला म्हणतात ऋण पाच किंवा मायनस पाच, मायनस फाईव्ह सुद्धा म्हणतात. आता हा व्हिडिओ बघणारे काही विद्यार्थी इंग्लिश मीडियम मधून आलेले आहे किंवा काही विद्यार्थी मराठी मीडियम मीडियम मधून आलेले आहेत, तर मी इंग्लिश आणि मराठी या दोन्ही लँग्वेजचा इथे वापर करणार आहोत. तर इंग्लिशमध्ये याला मायनस फाईव्ह म्हणतात आणि मराठीमध्ये वजा पाच असं किंवा ऋण पाच असं सुद्धा संबोधल्या जाते. मग आता इथे बघा, ज्या संख्येच्या समोरील जे काही चिन्ह असेल, ऋण असो किंवा धन असो, ती संख्या त्याप्रमाणे कन्सिडर केल्या जाते, गृहीत धरल्या जाते. बघा, एक तुम्हाला नंबर लाईन माहित असेल, नंबर लाईनच्या मिडलमध्ये जर मी झिरो लिहिला तर झिरोच्या उजव्या बाजूला म्हणजे राईट हँड साईडला प्लस वन टू थ्री, एक दोन तीन चार पाच अप टू इन्फायनाइट नंबर, आणि झिरोच्या लेफ्ट हँड साईड म्हणजे डाव्या बाजूला असतात ऋण संख्या, म्हणजेच minus one, minus two, minus three, minus four, minus five up to अशा असंख्य संख्या आहे. ठीक आहे. सपोज मी जर म्हटलं की झिरो आहे आणि झिरो झिरो आणि मायनस फाईव्ह वजा पाच मध्ये कुठली संख्या मोठी आहे, तर साहजिकच आहे झिरो आणि वजा पाच मध्ये झिरो ही संख्या मोठी राहील. त्याचं कारण असं आहे की झिरोच्या आधीच्या संख्या ज्या काही आहे त्या संख्या झिरोपेक्षा काय असतात, लहान असतात, आणि झिरोच्या नंतरच्या ज्या संख्या आहे, झिरोच्या उजव्या साईडला ज्या संख्या आहे त्या कशा असतात, झिरोपेक्षा मोठ्या असतात. ठीक आहे. झिरोच्या आधीच्या संख्या म्हणजे डाव्या साईडच्या संख्या कशा असतात, त्या झिरोपेक्षा लहान असतात. म्हणजेच मी जर म्हटलं की वजा पाच आणि पाच मध्ये कुठली संख्या मोठी आहे, तर तुम्हाला साहजिकच आहे, तुम्हाला लिहावं लागेल पाच हा मोठा आहे वजा पाच पेक्षा. किंवा वजा कितीही मोठी संख्या असली, वजा शंभर जरी संख्या असली किंवा वजा हजार जरी संख्या असली आणि मी जर इथे लिहिला दोन किंवा एक, यापैकी एकच ही मोठी संख्या राहील. लक्षात असू द्या की सम ऋणसंख्या ही नेहमी छोटी असते धनसंख्यापेक्षा, किंवा धनसंख्या प्लस संख्या, धनसंख्या म्हणजेच प्लस नंबर ही नेहमी काय असते, ऋण नंबरपेक्षा, मायनस नंबरपेक्षा काय असते, मोठी असते. ठीक आहे. इथे मी एक लाख मायनस वन लॅक जरी लिहिला ठीक आहे, इथे मी वन लॅक जरी लिहिला आणि तो लिहिला मी सपोज इथे वन, तर या साहजिकच आहे वन नेहमी मोठा राहील, कारण की झिरोच्या नंतरच्या संख्या काय असतात, नेहमी मोठ्या असतात. ठीक आहे, तर हे लक्षात तुम्ही असू द्या. आता आपली <clears throat> गोष्ट चालू होती वजाबाकी आणि बेरीजची. ठीक आहे, तर वजाबाकी तर तुम्ही म्हणाल की इथे वजा दोन आणि पाच यामध्ये तीन उत्तर कसं आलं, तर इथे मी तुम्हाला एक वजाबाकीचा नियम सांगतो. एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास वजाबाकी करावी. ठीक आहे, हा नियम पहिला आहे. एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास, एक संख्या ऋण म्हणजे मायनस आणि एक संख्या धन म्हणजे प्लस असल्यास इथे काय करावी, वजाबाकी करावी. उदाहरणार्थ उदाहरणार्थ समजा मी लिहिलं इथे वजा तीन अधिक चार. ठीक आहे, वजा अधिक तीन अधिक चार, वजा तीन अधिक चार. आता बघा इथे दोन संख्या आहे, पहिली संख्या एक ऋण तीन मायनस थ्री आणि दुसरी आहे प्लस फोर म्हणजेच अधिक दोन. आता एक संख्या वजा आणि एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण, एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास नेहमी काय करायची, वजाबाकी करायची. काय करायची, वजाबाकी. आता इथे वजा तीन आणि चार, तीन मधून चार काढा किंवा चार मधून तीन काढा, आन्सर काय येते, वन येते. ठीक आहे, एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास वजाबाकी करावी आणि आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. ठीक आहे, आता बघा इथे दोन संख्या आहे, एक आहे ऋण तीन आणि एक आहे धन चार. आता यामध्ये मोठी संख्या आहे चार, मोठी संख्या आहे चार, वजा तीन आणि चार पैकी मोठी संख्या आहे चार, आणि चारचं जे चिन्ह आहे, तर चारचं चिन्ह काय आहे, प्लस आहे. येणार आन्सर सुद्धा काय राहील, येणार उत्तर प्लस वन राहील, किंवा हा प्लस साईन लिहिला नाही तरी चालेल, नुसतं तुम्ही वन लिहिला तरी चालेल. म्हणजे मित्रांनो वजा तीन अधिक चार जर असेल तर याचा आन्सर येईल वन, फक्त वन येईल. ठीक आहे, याच्यावर आणखी एक आपण उदाहरण बघू. समजा मायनस फोर प्लस वन, ठीक आहे, मायनस फोर ऋण चार अधिक एक. आता हा नियमनुसार एक संख्या ऋण आणि एक संख्या धन आहे, तर तुम्हाला इथे वजाबाकी करावं लागेल. चार मधून एक काढा किंवा एक मधून चार काढा, उत्तर तुमचं तीन येणार आहे. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे. आता मोठी संख्या इथे एक आणि चार पैकी चार मोठी आहे, चार ऋण आहे, तर येणार आन्सर काय राहील तुमचा, ऋण तीन राहील, मायनस थ्री राहील. ठीक आहे, परत बघा मायनस सिक्स प्लस सिक्स मध्ये आता बघा इथे दोन्ही संख्या कशा आहे, एक संख्या ऋण आणि एक संख्या धन आहे. ठीक आहे, तर एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास तुम्हाला काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. तर इथे बघा सहा मधून सहा काढा झिरो, झिरोला प्लस साईन कुठलंच साईन नसतं, फक्त झिरो हा झिरोच असतो. ठीक आहे, अजून बघूया एखादं उदाहरण. पाच अधिक वजा एक, पाच अधिक वजा एक. आता इथे बघा एक संख्या धन एक संख्या ऋण, तुम्हाला वजाबाकी करावं लागेल. वजाबाकी करताना पाच मधून एक काढा चार, मोठी संख्या पाच, पाच आहे धन पॉझिटिव्ह, येणारा सुद्धा उत्तर तुमचं काय राहील इथे पॉझिटिव्ह राहील. हा पॉझिटिव्हचा साईन लिहिला नाही तरी चालेल. परत बघा मायनस टेन प्लस टू, ठीक आहे, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. मायनस टू प्लस एट, ठीक आहे, आणखी मायनस एट प्लस फोर, याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. याचा तुम्हाला मी तुम्हाला हे प्रॅक्टिससाठी देत आहो. मायनस फोर अधिक one, minus four plus one झाला आहे आपलं, मायनस फोर प्लस टू. ठीक आहे, हे एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून बघायचे आहे आणि मला सांगायचं आहे. ठीक आहे, आता हा झाला नियम क्रमांक एक, वजाबाकीचा नियम क्रमांक एक. आता वजाबाकीचा नियम क्रमांक दोन बघूया. वजाबाकीचा नियम क्रमांक दोन आहे, दोनही संख्या ऋण असल्यास, दोनही संख्या ऋण असल्यास बेरीज करावी व येणाऱ्या उत्तराला ऋणाचं ऋण चे चिन्ह द्यावे. आता बघा दोन्ही संख्या ऋण असल्यास काय करायचं. उदाहरणार्थ उदाहरणार्थ मी इथे लिहितो वजा एक अधिक वजा दोन. ठीक आहे, आता इथे बघा दोन्ही संख्या मित्रांनो इथे ऋण आहे. ठीक आहे, तर दोन्ही संख्या ऋण असल्यास तुम्हाला यांची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. तर एक एक अधिक दोन होतात तीन. ठीक आहे, आणि येणाऱ्या उत्तराला ऋणाचे नेहमी चिन्ह द्यावे. म्हणजेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की वजा एक आणि वजा दोन जर असेल तुमचं आन्सर येईल, तुमचं उत्तर येईल वजा तीन किंवा मायनस थ्री मायनस फोर, बरोबर.
मायनस थ्री म्हणजे वजा तीन आणि वजा चार जर असेल तर बघा तीन सुद्धा वजा आहे, तीन सुद्धा ऋण आहे, चार सुद्धा ऋण आहे, दोनही संख्या इथे ऋण आहे आणि दोनही संख्या ऋण असल्यास तुम्हाला बेरीज करायची आहे. इथे नंबर आहे तीन आणि चार, तीन आणि चारची बेरीज होते सात. ठीक आहे, आणि येणाऱ्या उत्तराला तुम्हाला ऋणाचे चिन्ह म्हणजेच इथे तुम्हाला छोटी नंबर मोठी नंबर बघायची आवश्यकता नाही, सरळ सरळ येणाऱ्या उत्तराला ऋणाचे साईन देऊन द्यायचे. ठीक आहे, परत बघा वजा तीन वजा चार हे केलं आहे आपण, वजा तीन वजा तीन जर असेल तर वजा सहा. परत बघा वजा दहा वजा दोन जर असेल तर वजा बारा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे असा प्र-, अशा प्रकारचा हा नियम क्रमांक दोन आहे. वजा दोन वजा म्हणजे दोन्ही संख्या जर ऋण असेल तर तुम्हाला ते काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल आणि येणाऱ्या उत्तराला वजाचे चिन्ह द्यावं लागेल. परत बघा वजा पाच वजा एक बरोबर वजा सहा. ठीक आहे, आणि वजा पाच अधिक दोन किती होतात तुम्हाला सांगायचं आहे. बघा इथे तुम्हाला नियम क्रमांक तुमचा पहिला लागेल, एक संख्या ऋण एक संख्या धन असल्यास तुम्हाला वजाबाकी करावं लागेल आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल. ठीक आहे, आणि इथे दोन्ही संख्या जर आता बघा याच्यात आणि याच्यात काय फरक आहे, तर इथे एक संख्या वजा एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण एक संख्या धन आहे, परंतु इथे दोन्ही संख्या कशा आहे, ऋण आहे. तर दोन्ही संख्या जर ऋण असेल तर तुम्हाला त्याची बेरीज करावी लागेल आणि येणाऱ्या उत्तराला वजाचे चिन्ह द्यावं लागेल. हे दोन नियम क्रमांक वजाबाकीचे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. आशा करतो की तुम्हाला हे बेरीज आणि वजाबाकीचे जे नियम आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे कळले असेल. आता परत बघूया गुणाकाराचा नियम काय आहे. तर तीन नंबर टाकून मी इथे लिहितो गुणाकार, आणि गुणाकारचा नियम आहे एक संख्या एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास, एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास येणाऱ्या उत्तराला ऋण चे चिन्ह द्यावे. हा आहे तुमचा नियम क्रमांक एक. आता गुणाकार करताना एक संख्या ऋण आणि एक संख्या धन, एक संख्या मायनस आणि एक संख्या जर प्लस असेल तर तुम्हाला येणाऱ्या उत्तराला नेहमी ऋण संख्येचं चिन्ह द्यावे. तिथे छोटी संख्या मोठी संख्या बघायची आवश्यकता नाही. म्हणजेच उदाहरणार्थ उदाहरणार्थ मायनस पाच गुणिला दोन जर असेल तर याचा आन्सर पाच गुणिला दोन दहा आणि येणाऱ्या उत्तराला नेहमी काय द्यायचं, वजाचं चिन्ह द्यायचं. किंवा वजा दोन अधिक पाच जरी असेल तर तुम्हाला इथे वजा दहाच लिहावं लागेल, कारण की एक संख्या ऋण आणि एक संख्या जर धन असेल, एक संख्या मायनस एक संख्या प्लस असेल, याचा गुणाकार करताना पाच दोन्ही दहा आणि येणार उत्तर नेहमी काय राहील, मायनस मध्ये राहील. इथे तुम्हाला छोटी किंवा मोठी संख्या बघायची आवश्यकता नाही. आणि नियम क्रमांक दोन आहे, दोन्ही संख्या ऋण असल्यास, दोन्ही संख्या ऋण म्हणजेच मायनस मध्ये असल्यास उत्तर धन राहील. दोन्ही संख्या ऋण असल्यास उत्तर काय राहील इथे, धन राहील. उदाहरणार्थ जसं आपण इथे वजा पाच गुणिला दोन लिहिलं, समजा मी वजा पाच गुणिला वजा दोन जर लिहितो तर पाच दोन्ही दहा आणि ऋण ऋण धन. ठीक आहे, ऋण ऋण धन, मायनस मायनस इथे काय होईल, प्लस होईल. इथे समजा मायनस दोन आणि मायनस पाच जरी मी लिहिलं तर तुम्हाला इथे दहाच लिहावं लागेल, कारण की गुणाकार करताना ऋण ऋण नेहमी काय होते, धन होते आणि गुणाकार करताना ऋण धन ऋण होईल. ठीक आहे, तर हा झाला भागाकाराचा नियम. आणि शेवटचा आहे तर हा झाला गुणाकाराचा नियम, that is नियम क्रमांक आपण तीन बघितला. आता बघा भागाकार. आता भागाकार असं दुसरं तिसरं काही नसून जो नियम गुणाकाराचाच आहे तोच नियम भागाकाराचा आहे. म्हणजेच भागाकार करताना भागाकारमध्ये समजा वजा दहा भागेला जर मी दोन लिहिलं, ठीक आहे, ज्याप्रमाणे आपण इथे लिहिलं की एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास येणारं उत्तर सुद्धा काय राहील, ऋण राहील. तर इथे सुद्धा बघा एक संख्या ऋण आणि एक संख्या धन असल्यास येणारं उत्तर, तर पाच दहा भागेला दोन जर आपण करतो तर पाच येईल आणि येणाऱ्या उत्तराला तुम्हाला वजाचं चिन्ह द्यायचं आहे. किंवा दोन्ही संख्या जर ऋण असेल तर येणारा आन्सर काय राहील, नेहमी पाच राहील, धन राहील, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो इथे आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार एकदम बेसिक्स आपण या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो. आता काही मित्रांना हा जो व्हिडिओ आहे हा एकदम क्षुल्लक वाटला असेल की अरे सर आपल्याला काय शिकवत आहे, पण विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना मुळात गुणाकार, भागाकार आणि बेरीज, वजाबाकी आजही माहीत नाही. तर आशा करतो की त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल. आपण नंतरच्या लेक्चर व्हिडिओमध्ये नंतरच्या व्हिडिओमध्ये नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, पूर्णांक संख्या, अपरिमेय संख्या या सर्व बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.